Dance Bar मधील ती रंगीबिरंगी दुनिया, छमछम करत चालणाऱ्या बार बालांचे आकर्षक डान्स, उधळलेल्या नोटांचे ढीग, नाचणाऱ्यांच्या मादक अदांनी भरलेली गूढ हवा, गुन्हेगारांचा स्पॉट आणि ड्रग्ज तस्करीचे नशिले नेटवर्क, हीच होती 2005 पूर्वीच्या मुंबईतील डान्स बारची अस्सल झलक. मात्र 2005 मध्ये Maharashtra सरकारनं Dance Bar संबंधी एक कठोर कायदा लागू केला आणि डान्स बारची शटर डाऊन झाली. आता त्याच काळाच्या छायेतून एक नवा सूर उचलला जातोय, तो म्हणजे पुन्हा एकदा छमछम सुरू होणार आहे, पण काही अटी आणि शर्तीनुसार. मात्र Dance Bar अगोदर बंद का केले होते? बरं, बंद केले होते तर आता ते परत चालू करण्याची वेळ का आली आहे? आणि चालू करणार असतील तर काय वेगळ्या अटी असणार आहेत? हे सगळे प्रश्न आता तुम्हालाही पडलेच असतील. तर चला आजच्या व्हिडिओत करूयात या सगळ्या गोष्टींचा खुलासा. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. Dance Bar अगोदर बंद का केले होते हे जाणून घेण्यासाठी जरा भूतकाळात जाऊया. मुंबईतील डान्स बारच्या विरोधात शेकडो याचिकांची दखल घेत बॉम्बे हायकोर्टनं 2005 मध्ये त्यांना बंद करण्याचा निर्णय दिला होता. या निर्णयानंतर मुंबईतील लाखो लोक बेरोजगार झाले होते, कारण हे डान्स बारचे उद्योग कोणते छोटे मोठे व्यवसाय नव्हते, तर ते 2 लाख कोटी रुपयांच्या वैध अवैध अर्थव्यवस्थेचा एक भाग होते. तज्ज्ञांच्या मते ऑगस्ट 2005 मध्ये Dance Bar बंद झाले तेव्हा त्यांचा वार्षिक वैध व्यापार 40 ते 42 हजार कोटी रुपयांच्या आसपास होता. हा उद्योग बंद झाल्यामुळे गेल्या 15 वर्षात राज्य सरकारला अनेक लाख कोटी रुपयांच्या महसुलाची हानी झाली आहे. मुंबईच्या Dance Bar संस्कृतीवर लिहिलेल्या बॉम्बे बार या पुस्तकात उल्लेख आहे की डान्स बारच्या व्यवसायात मद्य, डान्सरवर होणाऱ्या विविध खर्चांपासून ते वेश्यावृत्तीपर्यंत आणि पोलिसांना दिला जाणारा हप्ता यांचा समावेश होता. या धंद्यामुळे मुंबई पोलिसांनाच अंदाजे 15 ते 20 हजार कोटी रुपयांचा हप्ता मिळत होता. याच व्यवसायात उद्योगपती, पोलीस आणि राजकारणी देखील सहभागी होते. असं म्हटलं जातं की मुंबईतील एका प्रमुख राजकीय पक्षाच्या शीर्ष नेत्यांची 5 डान्स बारमध्ये भागीदारी होती. हे देखील म्हटलं जातं की काही दशकांपूर्वी काही पक्षांचा मोठा आर्थिक स्रोत हे डान्स बारच होते. असं देखील सांगितलं जातं की Maharashtra चे तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी त्यांच्या प्रमुख राजकीय प्रतिस्पर्धी पक्षाची आर्थिक रीढ तोडण्यासाठीच डान्स बारवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. तर असंही बोललं जातं की लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असल्यानं 20 वर्षांपूर्वी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस सरकारनं राज्यातील डान्स बारवर बंदी केली होती. डान्स बारमधील अश्लीलता, सर्वसामान्यांची होणारी लूट आणि गुन्हेगारी घटना पाहता Dance Bar बंदीचा निर्णय घेण्यात आला होता. बाकी काहीही असलं तरी दिवंगत माजी गृहमंत्री RR Patil यांना Dance Bar बंद करण्याचं श्रेय जातं.
RR Patil म्हणजेच आबांच्या पुढाकारामुळे राज्य सरकारनं 90च्या दशकात आणि 2000च्या सुरुवातीच्या काळात अत्यंत वादग्रस्त बनलेल्या Dance Bar संस्कृतीला परवानगी देण्यास नकार दिला होता. तेव्हापासून ते आजपर्यंत नेमका या Dance Bar बंदी कायद्याचा प्रवास कसा होता हेही पाहूयात. 2005 मध्ये गृहमंत्री RR पाटलांमुळे Dance Bar बंदीचा निर्णय घेण्यात आला. मात्र 2006 मध्ये सरकारच्या निर्णयाविरोधात बार मालकांकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल केली गेली. 16 जुलै 2013 मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं डान्स बारवरील बंदी उठवली आणि 13 एप्रिल 2014ला सरकारकडून नवं विधेयक मंजूर झालं. 2015 मध्ये सुप्रीम कोर्टानं डान्स बारच्या लायसन्सचे निर्देश दिले आणि 2016ला राज्य सरकारकडून Dance Bar संदर्भात कठोर कायदा करण्यात आले. अनेक विनंत्या आणि कायदेशीर आव्हानांना सामोरं गेल्यानंतर राज्यानं हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि बार रूममध्ये महाराष्ट्रातील अश्लील नृत्य प्रतिबंध आणि महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण 2016 हा कायदाही लागू केला होता. 2019 मध्ये हॉटेल व्यावसायिकांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं काही नियम आणि नियमावलींसह डान्स बारवर बंदी घालण्यासाठी कायदेशीर सुधारणा बाजूला ठेवल्या आणि डान्स बारमध्ये CCTV बसवण्याचा निर्णय कोर्टानं रद्द करत बंदी कायम ठेवली. मात्र आता म्हणजे 2025 मध्ये पुन्हा या कायद्यावर चर्चा होतीये, ती हे Dance Bar सुरू करण्याची. आता प्रश्न हा आहे की हा वादग्रस्त असणारा Dance Bar हा विषय नव्यानं का उघडण्यात येतोय? तर मंडळी, अनेक दिवसांपासून लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा ताण आल्याच्या अनेक बातम्या तुम्ही वाचल्या असतील. त्याचबरोबर अनेक बहिणींना हा ताण कमी करण्यासाठी या योजनेतून वगळण्यात आल्याची माहितीही तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल. मग आता हा Dance Bar संदर्भातील कायदा याच ताणावर उपाय म्हणून आणण्यात येणार आहे का, असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेचा मुद्दा बनलाय. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळण्यास कारणीभूत ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. त्यामुळे आता ही योजना सुरू ठेवणं हे सरकारला बंधनकारक ठरणार आहेच. पण दुसरीकडे राज्याची आर्थिक घडी विस्कटून न देता लाडक्या बहिणींचाही मान ठेवावा लागणार आहे. यात सरकारची खरी कसोटी लागणार आहे. यासाठीच हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रंगरंगोटी असेल किंवा सुशोभीकरण असेल यासाठी काही वाजवी खर्च केला जायचा. त्या खर्चात सरकारनं यावेळी कपात केली. हा खर्च 55% कमी करण्यात आलाय. एकीकडे वित्तीय तुटीत दिवसेंदिवस वाढ होत आहे, असं असताना दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे साधारण 40,000 कोटी रुपयांची आणखीन भर पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळेच राज्य सरकारचा ऊर्जा विभाग, समाज कल्याण विभाग, क्रीडा विभाग तसेच इतर प्रमुख विभागांच्या वाजवी खर्चाला कात्री लावण्याची सूचनाही देण्यात आली आहे. रंगरंगोटी किंवा शासनाच्या कार्यक्रमाच्या खर्चात कपात कशी करता येईल यावरही शासनाचा भर असणार आहे, असं चित्रही आता स्पष्ट होतंय. याच दरम्यान सुप्रीम कोर्टातही या योजनेचा पुन्हा उल्लेख करण्यात आला असून या योजनांवर कोर्टाने ताशेरे ओढले आहेत. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्यांकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्ती वेतन देण्यासाठी राज्यांकडे पैसे नाहीत, असं म्हणत सुप्रीम कोर्टानं या योजनेच्या अंमलबजावणीवरून सरकारवर ताशेरे ओढले. एकंदरीत या सगळ्यांवरून लाडकी बहीण महायुतीला चांगलीच महागात पडलीये असं दिसतंय. मात्र ती बंद करणंही शक्य नसल्यामुळे हा नवीन भरपाईचा पर्याय असल्याचंही स्पष्ट होतंय. आता 20 वर्षांनी राज्यात पुन्हा ही छमछम सुरू करण्यासाठी राज्यातील महायुती सरकारच्या हालचालीही चांगल्याच सुरू झाल्यात. Dance Bar ला परवानगी देणारे विधेयक तयार केले जात आहे. महायुती सरकारला बहुमत असल्यानं हे विधेयक मंजूर करण्यासही कोणतीही अडचण येणार नाही. सर्व काही सुरळीत झाल्यास मुंबईसह राज्यात Dance Bar पुन्हा सुरू होणार आहेत. मात्र आता या नव्या कायद्यात नेमकं काय असणार आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला पाहूयात. तर या कायद्यात डिस्को आणि ऑर्केस्ट्राच्या परवानगी नियमात बदल करण्यात येणार आहे. डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. त्यासोबतच Dance Bar फ्लोअरवर 4 पेक्षा अधिक बारबालांना बंदी असणार आहे. बारबाला आणि ग्राहकांमध्ये किमान 2 मीटरचे अंतर ठेवणं गरजेचं असणार आहे आणि सोबतच बारमध्ये CCTV कॅमेरेही लावले जाणार आहेत. आता ही सगळी माहिती सध्या सूत्रांकडून समोर येते. तर Dance Bar बाबत अजून कुठलाही निर्णय घेतला नसल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंनी दिलंय. मंत्रिमंडळाचा अजेंडा फोडल्याबद्दल मंत्री आणि अधिकाऱ्यांना फडणवीसांनी चांगलाच दमही भरलाय. तर Dance Bar सुरू केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा Dance Bar बंद करणारे तत्कालीन गृहमंत्री RR पाटलांचा मुलगा आणि आमदार रोहित पाटलांनी दिलाय. महायुती सरकारपुढे आता एकीकडे तिजोरीवरचा वाढता ताण, लाडक्या बहिणींना दिलेली वचनं आणि त्यांची विश्वासार्हता, न्यायालयाची खोचक टीका, इतर योजनांची केलेली कपात यामुळे होणारी आंदोलनं आणि या सगळ्याचा तिढा असताना पर्याय म्हणून हा Dance Bar कायदा समोर येतोय. मात्र हा कायदा करून पुन्हा नैतिक अधपतनाकडे राज्याची वाटचाल होणार का? जरी कायदा लागू झाला तरी नियम पाळले जाणार का? आणि सर्वात महत्त्वाचं, हा एकच पर्याय आता सरकारपुढे आहे का? विरोध झाल्यास सरकार या चक्रव्यूहातून कसं बाहेर पडणार? हे सगळे प्रश्न आता राजकीय पटलावर चर्चेचा मुद्दा बनतायत. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.